श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण पाहत असतो. स्वामी भक्तांनो, अक्कलकोटला जेव्हा स्वामी समर्थ महाराज होते तेव्हा अक्कलकोटला जेव्हाही कोणताही भक्त स्वामी समर्थांकडे काही समस्या अडचणी घेऊन जायचा, त्याचं सोल्युशन त्याला मिळायचं, त्याचं समाधान मिळायचं, तो सर्व संकटमुक्त व्हायचा. आता जरी स्वामी समर्थ महाराज नसले तरी त्यांच्या रूपाने आपल्याला दिंडोरीला आपले मोरे दादा आहेत. जसे स्वामी समर्थ महाराज सर्व भक्तांचे निरसन करायचे त्याचप्रमाणे आपले गुरुमाऊलीसुद्धा करतात. भक्ताला किती अडचणी, संकट, दुःख येऊ, नोकरी नाही लागो, काही आर्थिक संकट असो, जर ते गुरुमाऊलींकडे गेले आणि त्यांना सेवा मिळून जर कधी काम नाही झालं तर असं कधी होणारच नाही. जसा स्वामी समर्थांचा शब्द होता तोच गुरुमाऊलींचा शब्द आहे. एका सेवेकऱ्यांनी एक अनुभव शेअर केला आहे. त्यांचं नाव आहे अशोक कदम, जे नांदेडचे आहे. ते सांगतात, मी काही वर्षापासून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत रुजू झालो. सेवा सुरू केली पण मनात काही अपेक्षा नव्हती, पण मनाला समाधान लाभायचे म्हणून जमेल तेव्हा सेवा करायचो. एक दिवस अचानक विद्यापीठामध्ये वर्ग ए अधिकाऱ्याची जागा निघाली. सदर जागेसाठी लागणारी पात्रता माझ्याकडे होती. श्री स्वामी समर्थ महाराजांचे नाव घेऊन सदर जागेचा अर्ज भरला आणि दिंडोरीला जाऊन परमपूज्य गुरुमाऊलींकडे मनातील इच्छा व्यक्त केली. दुसऱ्या क्षणी परमपूज्य गुरुमाऊलींनी तुम्ही एक महिन्यात पेढे घेऊन याल असा आशीर्वाद दिला व सोबत आम्हा दोघा पती पत्नींसाठी काही सेवा करायला दिली. आम्ही दोघांनीही परमपूज्य गुरुमाऊलींनी दिलेली सेवा नित्यनियमाने व अखंडितपणे केली व त्याचबरोबर दुसरीकडे मी परीक्षेची तयारी पण करत होतो. परीक्षा खूप स्पर्धात्मक होते. मी परीक्षा दिली व पासही झालो. वयाच्या 39व्या वर्षी आपण वर्ग 1 अ अधिकारी हो असे कधीही स्वप्नात वाटले नव्हते. पण श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा आणि परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद याने मी या पदावर आज पोहोचलो. विद्यापीठाकडून सदर पदावर माझी निवड झाली म्हणून आदेश मिळाल्यानंतर कामावर रुजू होण्यापूर्वी परमपूज्य गुरुमाऊलींचे आशीर्वाद घेण्यासाठी दिंडोरी येथे सहकुटुंब आलो. परमपूज्य गुरुमाऊलींचे आशीर्वाद घेऊन विद्यापीठामध्ये रुजू होण्यासाठी आपल्या गावी निघालो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा आदेशच जणू पाठीशी घेऊन जीवनभराची शिदोरी व परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद मला मिळाला. बघा स्वामी भक्तांनो, एक लक्षात घ्या, दादांनी परिश्रम घेतले, शंकाच नाही. कष्टाशिवाय तुम्हाला कधीच फळ मिळणार नाही. पण याच्यासोबत दादांनी दिलेली सेवा, दादा म्हणजे गुरुमाऊली, गुरुमाऊलींनी दिलेली सेवा ही सुद्धा काम आले. लक्षात घ्या, कष्टाला जर आध्यात्मिक जोड मिळालं तर आपण यशाला गवसणी घालू शकतो. आणि एक लक्षात घ्या, या सर्व गोष्टींमध्ये आपण सेवेकरी दादांचं एक कौतुक करायला पाहिजे की त्यांनी दिलेली सेवा ही अखंडितपणे विश्वासाने केली आणि एक बघा, विश्वासाला फळ मिळालं. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.